शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी पांडुरंग अंकुशराव तावरे, BSc ॲग्रीचं शिक्षण पूर्ण करून करतोय शेती. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण आज घरच्या आपल्या पेरूच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला पण पेरूची साईजसाठी समस्या येत आहेत का? तुम्ही पण पेरूच्या साईजसाठी परेशान आहेत तर थांबा, हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पेरूच्या साईज वाढण्यासाठी एक फॉर्म्युला सांगणार आहे. तर तो कोणता, चला तर बघूया. तर मित्रांनो, आपल्याला पेरूची साईज वाढवण्यासाठी दोन मायक्रोन्यूट्रिएंट्सचं एकत्रीकरण करायचं आहे. तर मित्रांनो, ते कोणतं? मित्रांनो, तुम्हाला एका एकरसाठी 4 किलो 052 घ्यायचं आहे आणि त्याच्यासोबत 2 किलो मॅग्नेशियम सल्फेट हे मिक्स करायचं आहे आणि हे मिक्स करून आपल्याला ड्रीपद्वारे आपल्या झाडांना सोडून द्यायचं आहे. तर मित्रांनो, हे जे कॉम्बिनेशन आहे, या कॉम्बिनेशनचा रिझल्ट तुम्हाला लवकरच दिसेल. आणि मित्रांनो, मी पण माझ्या पेरूसाठी हे कॉम्बिनेशन वापरलं होतं. मित्रांनो, तुम्ही बघू शकता ह्या पेरूची साईज कशी आहेत. तर मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या कृषी वेद या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.